वर्षातील सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळी आणि दिवाळीचा सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजन ह्या वर्षी दोन हजार चोवीसला लक्ष्मीपूजन आहे, एक नोव्हेंबरला म्हणजे शुक्रवारी लक्ष्मीपूजन आहे. अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन केले जाते. संध्याकाळच्या वेळेला शुभ मुहूर्त बघून लक्ष्मीपूजन करावे. घरातील सर्वांनी मिळून एकत्र येऊन लक्ष्मीपूजन करावे. खूप साऱ्या दिव्यांच्या प्रकाशात लक्ष्मीपूजन केले जाते. लक्ष्मी आपल्याला प्रसन्न व्हावी व तिचा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहावा यासाठी आपण लक्ष्मीपूजन करत असतो. दीपावलीचा फराळ त्याचप्रमाणे पूर्णावरणाचा नैवेद्य देखील लक्ष्मीला अर्पण केला जातो. नमस्कार, मी कल्पना नवगिरे, Sharvari's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा. लक्ष्मीपूजन करण्यासाठी आपण पाटावरती नवीन लाल रंगाचं वस्त्र अंथरून घेतलं आणि एक लक्ष्मीची मूर्ती पूजेसाठी आपण घेतलेली आहे. जर आपल्याकडे मूर्ती नसेल तर आपण फोटो घेऊन लक्ष्मीपूजन केले तरीसुद्धा चालते. आता ह्या लक्ष्मीची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. पूजा म्हणजे हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुलं अर्पण करायची आहेत. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः हा मंत्र देखील आपल्याला सतत म्हणत राहायचा आहे. त्याचप्रमाणे आपण दोन समया घेतलेल्या आहे आणि त्यांना हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून त्या आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहे. दिवाळी म्हटलं की असंख्य दिव्यांचा सण असतो आणि आज आपण खूप सारे दिवे प्रज्वलित करणार आहोत. त्यापैकी आपण इथे समया प्रज्वलित करून घेतल्या आणि ह्या दिव्यांच्या प्रकाशात किंवा दिव्यांच्या साक्षीने आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत. दिव्याच्या साक्षीने जी पूजा केली ती लवकर तिची आपल्याला फलप्राप्ती होत असते असं म्हणतात. म्हणून आपण कोणतीही पूजा करताना अगोदर दिवा प्रज्वलित करून घेतो. कलश स्थापन करण्यासाठी आपल्याला नागवेलीची पानं हवी आहेत आणि ती पाने आपण या वेलीवरतून काढून घेणार आहोत. आता कलश स्थापन करण्यासाठी एका प्लेटमध्ये आपण अक्षदा घेतलेल्या आहेत आणि ह्याच अक्षदांवरती कलश स्थापन करायचा आहे. इथे तांब्याचा कलश घेतलेला आहे आणि त्या तांब्याच्या कलशावरती ओल्या लाल गंधाने स्वस्तिक काढून घेतलेला आहे आणि हा कलश पाण्याने भरून घेतलेला आहे. त्यामध्ये एक नाणं, सुपारी आणि एक फूल अर्पण करायचं आहे आणि कलशावरती आपल्याला पाच नागवेलीची पानं ठेवायची आहेत. जर आपल्याकडे ही पाने नसतील तर आपण आंब्याची पाने ठेवली तरीसुद्धा चालतं. आता ह्या कलशावरती नारळ स्थापन करायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे नारळाचा देठ म्हणजे शेंडी वरच्या बाजूला करावी आणि अशा प्रकारे हा नारळ ह्या कलशावरती स्थापन करावा. आता कलशाची पूजा करून घेऊया. लक्ष्मी जर आपल्याला प्रसन्न झाली तर आपल्या जीवनात आनंद, सुख, शांती, ऐश्वर, धन, संपत्ती हे सर्व आपल्याला प्राप्त होते. याचप्रमाणे धन आणि धान्याची भरभराट होते. इथे आपण नागवेलीची दोन दोन अशी तीन ठिकाणी पानं ठेवलेली आहे आणि ह्या तिन्ही पानांवरती आपल्याला देवांची स्थापना करायची आहे. ह्या पानांचे देठ लक्ष्मीच्या मूर्तीकडे आपण केलेले आहे. ह्या पानांवरती थोड्या थोड्या अक्षदा ठेवायच्या आहेत आणि पूजेचा पहिला मान गणपतीचा असतो, म्हणजे म्हणून पहिल्या पानावरती आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणून गणपतीला नमस्कार करायचा आहे आणि आमची पूजा निर्विघ्नाशी पार पडू द्या असा गणपतीला आपण प्रार्थना देखील केलेली आहे. आता महालक्ष्मीच्या आणि गणपतीच्या मूर्तीला हळदी कुंकू अक्षत अर्पण करून घ्यायचे आहे. आपल्याकडे जर ह्या मूर्ती नसतील तर आपण गणपतीचं आणि लक्ष्मीचं प्रतीक म्हणून एक एक सुपारी ह्या पानांवरती ठेवून ही पूजा करू शकतो. मूर्तीच पाहिजे असं काही नाही, सुपाऱ्या ठेवूनसुद्धा ही पूजा केली जाते. आता जे मधलं पान आहे त्या पानावरती आपल्या आपल्याला कुबेर देवतेची स्थापना करायची आहे. कुबेर देवता ह्या धनदेवता आहे आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कुबेरपूजन केलं जातं, म्हणून आपण मधल्या पानावरती कुबेर देवतेचं प्रतीक म्हणून एक सुपारी घेतली आणि त्यांचीही पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. अशा प्रकारे देवांची पूजा झाली, त्यांना नमस्कार करून घेतला. आता आपण लक्ष्मीच्या दोन्ही बाजूला एक एक हत्ती ठेवणार आहोत. लक्ष्मी ही गजांत लक्ष्मीसुद्धा आहे, म्हणून आज आपल्याला ह्या हत्तींचंसुद्धा पूजन करायचं आहे. पुन्हा आपण इथे एक तांब्याचा कलश घेतला. त्या कलशामध्ये नाणे भरलेले आहेत आणि ते नाणे भरून ओसंडून वाहत आहे असं हे कलशाची आपण स्थापना केलेली आहे. त्याचीही आपल्याला पूजा करून घ्यायची. लक्ष्मीच्या हातामध्ये कलश असतो आणि तो नेहमी भरून ओसंडून वाहत असतो आणि त्यातून धन वर्षाव होत असतो. यासाठी आपण हे प्रतीक तयार केलेलं आहे. आता आपण धान्यपूजन करणार आहोत. त्यासाठी आपण इथे बोळक्यामध्ये पहिली रास घेतलेली आहे आणि ती आहे धनाची. तर ही धनरास आपण कुबेर देवतेच्या पानावर ठेवलेली आहे. आता पुन्हा आपल्याला सहा राशी ठेवायच्या आहे. त्यासाठी आपण तांदळाचे गंज करून घेतले आणि या बोळक्यांमध्ये एक एक धान्य भरून घेतलेलं आहे आणि ते बोळके आपण इथे पूजेत ठेवलेले आहेत. लक्ष्मी ही धान्यलक्ष्मी आहे. जर धान्यलक्ष्मी आपल्याला प्रसन्न झाली तर आपल्या घरात धन आणि धान्याची भरभराट होते. यासाठी लक्ष्मीपूजनामध्ये धान्याची सुद्धा पूजा केली जाते. अशा प्रकारे या सात राशी आपण घेतलेल्या आहे आणि ह्यांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. पुन्हा आपण पाच बोळके घेतलेले आहे. त्या बोळक्यामध्ये लाह्या, बत्तीशे आणि नाणी भरून घेतलेले आहे. तेही बोळके आपल्याला इथे ठेवायचे आहेत आणि त्यांचीही पूजा करून घ्यायची आहे. लक्ष्मी ही धनलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, महालक्ष्मी, संतानलक्ष्मी, ग्रहलक्ष्मी, आणि धान्यलक्ष्मी असे अनेक स्वरूप लक्ष्मीचे आहेत. लक्ष्मी आपल्या जीवनात आनंद घेऊन येते, परंतु लक्ष्मी ही चंचल असते, म्हणून तिची कृपा आपल्यावर किती दिवस राहील किंवा जी तिने कृपा केलेली आहे ती आपल्यावर अखंड राहावी यासाठी आपण लक्ष्मीपूजन करावे. आता लक्ष्मीपूजन करताना आपण इथे पर्स आणि बँकेचे ए टी एम पासबुक घेतलेले आहे आणि ह्या ए टी एम पासबुकची आपल्याला पूजा करायची आहे, कारण आपण जो पैसा म्हणजे धन मिळवतो ते बँकेत असतं आणि त्याची देवाणघेवाण याच पासबुक आणि ए टी एमद्वारे होत असते. म्हणून पैसे मिळवण्यासाठी आपण त्यांचा वापर करतो. हे सर्व लक्ष्मी स्वरूप आहे आणि यासाठी आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. तर यांनासुद्धा हळदी कुंकू अक्षदा आणि फुलं अर्पण करून आपण यांची पूजा करून घेतलेली आहे. आता आपल्याला शिरईची पूजा करायची आहे. शिरई, केरसुनी, केर काढणी असे अनेक नावे ह्या शिरईला आहेत, परंतु आज आपण लक्ष्मी म्हणून तिची पूजा करतो, कारण आपलं घर, अंगण, आपला परिसर हे सर्व स्वच्छ करणारी ही शिरईच आहे. जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मीचा निवास असतो, म्हणून शिरईची पूजा आवर्जून करावी, यामुळे लक्ष्मीची प्राप्ती होते. आता इथे आपण नारळ करगोटा घेतलेला आहे आणि त्याचीही आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. हाच नारळ करगोटा मारुती ओवाळताना आपण बरोबर घेऊन जातो आणि भाऊबीजेच्या दिवशी मारुती ओवाळत असतो. आता इथे दोन खोबऱ्याच्या वाट्या घेतल्या, त्यामध्ये साखर भरून घेतली आणि ह्या वाट्या आपल्याला लक्ष्मीच्या इथे ठेवायच्या आहेत. लक्ष्मी जर उभी असेल तर ती चंचल लक्ष्मी तिला म्हणतात, म्हणजे ती जास्त वेळ आपल्या घरात वास करणार नाही किंवा थांबणार नाही. यासाठी आपण स्थिर लक्ष्मीची पूजा करावी. कमळाच्या फुलामध्ये बसलेली लक्ष्मीचं जी फोटो किंवा मूर्ती आहे ती म्हणजे स्थिर लक्ष्मी आणि ह्या स्थिर लक्ष्मीची आपण जर पूजा केली तर ती आपल्या घरात स्थिर राहील आणि सदैव तिची कृपा आपल्यावर राहील. यासाठी आपण स्थिर लक्ष्मीची पूजा करावी असं म्हणतात. आता इथे आपण पैशांची पूजा केलेली आहे, त्यामध्ये नोटा आणि काही सुट्टे पैसे आपण घेतलेले आहे, त्यांचीही पूजा करून घेतली आणि एक सुवर्ण अलंकार घेतलेला आहे, त्याची पूजा आपल्याला करायची आहे. त्याचप्रमाणे आपण जर काही नवीन वस्तू खरेदी केल्या असतील तर त्यांचीसुद्धा पूजा लक्ष्मी पूजनाच्या दिवशी केली जाते. आता ही वही आहे आणि आपल्याला वही पूजन करायचं आहे. त्यासाठी आपण झेंडूच्या फुलाच्या देठाने लाल ओल्या गंधाने शुभ लाभ आणि मध्यभागी स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि ह्या वहीची देखील पूजा करायची आहे. वहीचं पूजन झाल्यानंतर त्यात झेंडूच्या फुलाच्या देठाने लाल गंध सर्व देवांना लावून घ्यायचा आहे आणि ह्या वहीमध्ये आपला वर्षभराचा हिशोब लिहिलेला असतो आणि म्हणून आपण वही पूजन करून घ्यावं. आता इथे आपण कवड्या घेतलेल्या आहे आणि ह्या कवड्या सागर संपत्ती आहे. लक्ष्मीचा श्री विष्णूसह क्षीरसागरामध्ये निवास असतो आणि म्हणून लक्ष्मीला ज्या समुद्रामध्ये तयार होणाऱ्या किंवा बनणाऱ्या ज्या गोष्टी आहे, जी सागर संपत्ती आहे ती खूप प्रिय आहे. या यासाठी आपण कवड्यांची पूजा करत असतो. यांना धनकवड्या देखील म्हटलं जातं. जे आपण आयुष्यात कमवलेलं आहे, मिळवलेलं आहे, जो लक्ष्मीचा आपल्यावर आशीर्वाद आहे तो कायम टिकून राहावा यासाठी ह्या धनकवड्यांची पूजा केली जाते. आता ह्या धनकवड्या आपण वर्षभर अशाच सांभाळून ठेवाव्यात. लक्ष्मीला आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे, त्यासाठी आपण सुकामेवा घेतलेला आहे. त्यामध्ये काजू, बदाम, मनुके, पिस्ते, अक्रोड आणि खडीसाखरेचे खडे घेतलेले आहे. हा नैवेद्य अर्पण करू आणि आता आरती, त्याचप्रमाणे कापूर आरती करून घ्यायची आहे. आरती कापूर आरती झाली की आपल्याला लक्ष्मीला नमस्कार करून, हे लक्ष्मी देवी, आम्ही तुमची पूजा केलेली आहे आणि ह्या पूजेचा तुम्ही स्वीकार करावा. तुमचा आशीर्वाद सदैव आमच्यावर राहावा आणि तुमची पूजा आराधना करण्यासाठी आम्हाला सद्बुद्धी द्या. आमची पूजा गोड मानून घ्या. आमच्या घरात सदैव तुमचा वास राहू द्या आणि आम्हाला शुभ आशीर्वाद द्या. आमच्या जीवनातील अंधकार दूर करून असंख्य दिव्यांच्या प्रकाशाप्रमाणे आमचं जीवन उजळून निघू द्या, अशी आपण लक्ष्मीला प्रार्थना करूया. आपण खूप साऱ्या पणत्या आणि दिवे इथे प्रज्वलित करून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे भरपूर साऱ्या फुलांची आरास केलेली आहे. फळांचा नैवेद्य देखील आपण लक्ष्मीला अर्पण केलेला आहे. त्याचप्रमाणे दीपावलीचा फराळ आणि पूर्णावरणाचा नैवेद्य आपण लक्ष्मीला अर्पण केलेला आहे. अशा प्रकारे आपण लक्ष्मीपूजन केलेलं आहे. आता आपण ह्या गॅस शेगड्यांची पूजा करून घेणार आहोत, कारण आपला उदरनिर्वाह करण्यासाठी आपल्याला याच लक्ष्मीवर आपण अन्न शिजवून खात असतो आणि अगदी जो व्यवसाय आपण करत असू, जे काही मशिनरी असेल त्यांची सर्वांची पूजा केली जाते. घरातील गाड्या असतील त्यांची पूजा करावी. गाईचा गोठा, गाईची पूजा, त्याचप्रमाणे उकिरड्याची पूजा करून त्यांना दोन दोन पणत्या लावून त्यांची कृतज्ञता व्यक्त केली जाते. अशा प्रकारे आपलं लक्ष्मीपूजन झालेलं आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर Sharvari's Kitchenला सबस्क्राईब.